कळंब तालुक्यातील मौजे माळकरंजा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या ठिकाणी आपण एक जनतेसाठी झगडणारा आणि त्यांचा बेसिक विषय आहे, या मतदारसंघातली टोटल दारूबंदी होऊन महिलेचे संसार वाचले पाहिजे हा त्यांचा बेसिक मुद्दा आहे. आणि त्या माध्यमातून महाराष्ट्र न्यूजला आत्तापर्यंत जे काही घडामोडी, राजकीय घडामोडी झाल्या या मतदारसंघात प्रचार करत असताना त्यांना जे काय अनुभव आलेले आहेत त्या अनुषंगाने महाराष्ट्र न्यूजला ते प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत.
नमस्कार, मी तूपसुंदरे, राहणार माळकरंजा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मी खामसवाडी गटातून जेव्हा मी प्रचार करायला लागलो तेव्हा मी प्रत्येक गावोगावी डोर टू डोर फिरलो, तेव्हा मी बघितलं की दारूमुळे कितीतरी माता भगिनीचे संसार उद्ध्वस्त झालेत, त्या महिला रडायला लागल्यात. तर ह्याच्याविषयी कुठलीही यंत्रणा किंवा कुठलाही राजकीय पक्ष किंवा राजकीय कार्यकर्ते कुठलाही का बोलत नाहीत? जर त्यांना खरंच समाजसेवा करायची असेल तर त्यांनी हा मुद्दा उचलला पाहिजे, असे मी सर्व पक्षांना विनंती करतो. कारण माझ्यासारखा माणूस ह्या यंत्रणेमध्ये याची गरज नाही. मी एक चांगला बिझनेसमॅन, एक इंजिनियर आहे की हे राजकीय पुढाऱ्यांचं काम आहे की बाबा जनतेचे प्रश्न सोडवणे. पण हा जनतेचा मूलभूत प्रश्न जसा कोरोना रोग त्यांनी सर्वांनी मिळून सोडवले, सर्व पक्ष एकत्र आले किंवा आरक्षण सर्वांनी मिळून एकत्र केलं, तसा हा सुद्धा महाभयंकर रोग आहे. ते जिल्ह्याला कीड लागली, महाराष्ट्राला कीड लागली, तर ही जर कीड घालवायची असेल सर्व पक्षांनी एकत्र आले पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि जर राहिला दुसरा विषय पस- भ्रष्टाचाराचा, भ्रष्टाचार जर गावातला सरपंच किंवा सदस्य सदस्य ते मुख्यमंत्र्यापर्यंत म्हणजे प्रत्येकानं जर शपथ घेतली मी खाणार नाही, खाऊ देणार नाही, तर कुठलाही भ्रष्टाचार होणार नाही. एवढे शासकीय योजना सुंदर आहेत की त्याच्यावर काही सुद्धा एक्स्ट्रा द्यायची गरज नाही. फक्त माझं एकच म्हणणं आहे ह्याच्यामध्ये सर्व पक्षाच्या कार्यकर्ते, पुढारी, नेत्यांनी एकच पक्ष शपथ घ्यावी की बाबा मी खाणार नाही, खाऊ देणार नाही. राजकीय अस्तित्व उठो हे म्हणजे राजकीय म्हणजे सरकारी अधिकारी कुठल्या काय भ्रष्टाचार करते. फक्त मला असं दिसायला लागलं की नेत्यापासून त्यांना नेत्याने हप्ते वगैरे जातात, असं एकंदरीत प्रचार यंत्रणेमध्ये दिसायला लागलं की हे सगळं दोन टक्के पाच टक्के असतात. त्यामुळे मला एकच ह्या माध्यमातून सांगू शकतो की जर सर्व नेत्यांनी, त्यात मी पण आलो, मी जर अशी शपथ घेतली की बाबा मी खाणार नाही, खाऊ देणार नाही, तर देश सुजलाम सुफलाम व्हायला वेळ लागणार नाही. हे मी आज या मीडियाबद्दल सांगू शकतो. आणि परत माझी माझ्या मी ज्या पंचायतीमध्ये अपक्ष म्हणून उभं राहिलेलो आहे, तर माझं चिन्ह घागर आहे. तर ह्या घागर चिन्हाला जर वाटतंय की माता भगिनी माता भगिनीच्या डोक्यावरचे हंड कमी व्हावे, तर ह्या घागर चिन्हाला मतदान करावे. आणि सदर सर्वात मग दुःखद घेतो असतं की आपला भारत स्वतंत्र स्वतंत्र होऊन सत जवळ सत्तर वर्ष झालेत, तरी पण माता भगिनीच्या डोक्यावरील हंडे कमी होणार गेलेत, घरात नळाला पाणी येत नाही, म्हणजे एक दुर्दैव आहे. म्हणजे राजकीय पुढारी काय करतात हेच कळना गेले. मला साध्या पाणी जर देऊ शकत नाहीत तर कसला प्रचार करतात, काय करतात, काय सामाजिक बांधिलकी काय आहे, तसं मी या मातीत जन्म घेतला आहे, या मातीचं मी खाल्लंय, मी देणं लागतोय. पण मी मला वाटतंय की हे हे मुद्दे प्रचारामध्ये मेन आले पाहिजे आणि हे जनतेला खरी गरज आहे. जनतेला दारू देण्याची, दारूबंदी ही हा महत्त्वाचा विषय, त्यामुळे लोकांचे माता भगिनी संसार उद्ध्वस्त झाले आहेत. आणि मात एखाद्या पित्याला आज पोराला खांदा द्यायची वेळ लागली, एखाद्या बहिणी विधवा व्हायला लागली, त्यांची मुलांची लग्न जमाना गेलेत, हे मोठे मेन विषय. तर ह्या विषयाला सर्व राजकीय पक्षाने एकत्र येऊन हा निर्णय घ्यावा असं मी या माध्यमातून सर्व पक्षांना विनंती करतो. हा मुद्दा घ्यावा, बाकी का विषय नाही. आणि जर भ्रष्टाचार घालवायचा असेल तर प्रत्येकाने विचार करावा की मी खाणार नाही यांना खाऊ देणार नाही, कारण राजकारण हा धंदा नाही, सेवा आहे. तर सेवेसारखंच त्यांनी काम करावं. ज्याला धंदा करायचा त्यांनी राजकारणापासून विलिप्त राहावं, ही माझी सर्व पक्षांना विनंती राहील.
तुम्ही या खामसवाडी जिल्हा परिषद गट अनुक्रमांक चौदा या आठ आठ गावं असतील, या आठे गावातील मतदारांचा रिस्पॉन्स कसा वाटतो, काय सांगचाल याच्याशी?
आटेगाव जर विचार केला तर आम्ही जेव्हा हे प्रचार करायला गेलो, मी त्यांना एकच सांगितलं की मी कुठला पक्ष नाही, कुठला कार्यकर्ता नाही, कारण मी अपक्ष म्हणून उभा राहिलोय, कारण कुठलाही पक्ष हा मुद्दा घेतच नाही. मग ज्यावेळेस मी आज त्यामुळे ह्याच ह्या माध्यम माध्यमातून मी सर्व पक्षांना विनंती करतो की हा मुद्दा खरंच जनतेचा महत्त्वाचा आहे. तर सर्व पक्षांनी एकत्र येऊन, जसं कोरोनामध्ये सर्व पक्ष एकत्र आले, आपल्या भारत भारतातून रोग घालवला, तसं हा सुद्धा एक रोग आहे, तर सर्व पक्षांनी एकत्र यावे आणि ह्या रोग मुळापासून घालावा ही मी सर्व पक्षांना विनंती करतो, कारण त्यानंतरच महिलांचा संसार आणि भ्रष्टाचार कमी होईल.
प्रल्हाद तात्या तूपसौंदरे खामसवाडी जिल्हा परिषद गटातील अपक्ष उमेदवार असून त्यांनी जे काय त्यांच्या मतदारसंघात प्रचार करत असताना जे अनुभव आलेले आहेत किंवा त्यांचा बेसिक विषय भ्रष्टाचार निर्मूलन आणि दारूबंदी ह्या विषयावर त्यांनी असं वार्तांकन केलेलं आहे की ढिगभर राजकीय पक्ष या निवडणुकीच्या रणधुमाळीच्या मैदानात आहेत, परंतु दारूबंदीवर किंवा भ्रष्टाचारावर कुठलाही राजकीय पक्ष बोलत नाही, अशी त्यांनी महाराष्ट्र न्यूजला मुलाखत देताना खंत व्यक्त केलेली आहे. धन्यवाद. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.